नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो होतो वैजापूर कांदा मार्केट, दुपार सत्र, 26 सप्टेंबर 2025. डागी कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची. 200 रुपये गेलेले आहे मित्रांनो, बघू शकता. डागी कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. डागी कांदे चोपडा आहे. भाव भाव का झाली?
भाव 261.
261 रुपये गेलेले आहे. डागी कांदा आहे मित्रांनो, बघू शकता. डागी कांदा आहे मित्रांनो, रिक्षा मारला माल आहे, बघू शकता. काय भाव झाली?
266.
266 रुपये, ओके.
सुपर माल आहे ना हो.
सुपर माल आहे, हा बरोबर, बघू शकता.
आमचं कुठे घेतो ना मस्त मग तिकडे पाहा.
हा.
857.
857 रुपये गेलेले आहे मित्रांनो, बघू शकता. अवरेज माल आहे, 45-55 साईज आहे. 857 रुपये, वैजापूर कांदा मार्केट, दुपार सत्र. अवरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मित्रांनो. 55 ते 65पर्यंत साईज आहे. भाव काय झाली?
956.
956 रुपये. सुपर क्वालिटीचा माल आहे मित्रांनो, कलरमध्ये बघू शकता क्वालिटी मालाची. 50 ते 60पर्यंत साईज आहे मालाची, बघू शकता. भाव काय झाला माऊली?
1140.
1140 रुपये गेलेले, बघू शकता. 1140 रुपये. कलरमध्ये मित्रांनो, बघू शकता क्वालिटी. 60 ते 65 साईज आहे. 930 रुपये. अवरेज माल आहे मित्रांनो, बिस्किट कलर, डबल पत्ती, बघू शकता क्वालिटी. 60 ते 65 साईज. भाव काय झाले माऊली? आपले का? भाव काय गेले? 1002 रुपये. 1002 रुपये गेलेले. 1050 रुपये, ओके. 1050 रुपये गेलेले, बघू शकता क्वालिटी मालाची. 1050 रुपये, 65 साईज आहे. बिस्किट कलर आहे मित्रांनो, बिस्किट कलर बघू शकता. 55 ते 60 साईज आहे. भाव काय झाले माऊली? भाव काय गेले? 811, ओके. 811 रुपये गेलेले. अवरेज माल आहे, बघू शकता क्वालिटी. 50-55 साईज आहे. भाव काय झाले? भाव काय गेले? 854. 854 रुपये गेलेले, बघू शकता. 966. 966 रुपये गेले मित्रांनो. आवरेज माल आहे, 65 साईज आहे, बघू शकता क्वालिटी. 60-65 आवरेज माल आहे मित्रांनो. आवरेज माल बघू शकता क्वालिटी. भाव काय झाला माऊली?
845 रुपये गेलेले, बघू शकता क्वालिटी, 845 रुपये. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, 50-60 साईज आहे, बघू शकता क्वालिटी मालाची. भाव का झाले का काय दादा? भाव का गेले? हां, 871. ओके, 871 रुपये गेले. भावपट्टी द्या ना. 871 रुपये. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियममध्ये बघू शकता. भाव काय गेले भाव?
800 रुपये.
800 रुपये. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, 60-65 साईज आहे, बघू शकता क्वालिटी मालाची. भाव काय झाले?
920 रुपये.
920 रुपये. भावपट्टी द्या ना. 920. माल मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, बघू शकता क्वालिटी मालाची. 45 ते 65 साईज. काय भाव झाले?
960.
960 रुपये. भावपट्टी द्या ना. कोण? 960 रुपये मध्ये मित्रांनो, बघू शकता क्वालिटी मालाची, 45 ते 60 साईज कलरमध्ये. भाव काय झाले माऊली?
981.
981 रुपये. 981 रुपये गेलेले, बघू शकता. भाव काय झाले? 950 रुपये गेले का? भावपट्टी द्या ना. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, 950 रुपये गेलेले. 45-60 साईज आहे, 950 मारला माल मित्रांनो, बघू शकता ॲव्हरेज माल आहे, 60-65 साईज आहे, ॲव्हरेज माल. भाव काय झाली? भाव काय गेले भाव? 1022 रुपये. 1022 रुपये गेले. भावपट्टी द्या ना. 922 रुपये. दीड बरं.
71 रुपये, 71, 72 रुपये, 1172, 75, 1176, 78, 79, 80, 1181 रुपये, 85 रुपये, 1185 रुपये, 1187 रुपये, 1188 रुपये, 1190 रुपये, 1191 रुपये, 1191, 92 रुपये, 1192, 1192, 1192 रुपये, साधे गायकवाड.
1192 रुपये.
आता लाल तर काढून आणला.
कुठला कांदा कुठला?
कुठले पाहुणे?
1192.